Right Speech Maharashtra न्यूजवर आपलं स्वागत आहे. पुढील बातम्या बघूया.
उल्हासनगर शहरामध्ये शिधा वाटप कार्यालय विभागामध्ये कायद्याचे उल्लंघन. उल्हासनगरमध्ये बहुजन विभागात पाण्याची कपात. उल्हासनगरात महावितरण विभाग नियमाविरोधी कार्यालय. उल्हासनगर महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यावर लक्ष ठेवण्यास अपयश. सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सफाई कर्मचारी कामावर असतात का? उल्हासनगरात शिक्षण संस्थाकडून विद्यार्थी व पालकांना मानसिक त्रास. उल्हासनगरातील सरकारी दवाखान्यामध्ये साफसफाई असावी व धूम्रपान करण्यास बंदी घालावी. ट्रॅफिक अधिकाऱ्यांनी ट्रॅफिकवर नियंत्रण करणे काळाची गरज. बालकामगार आढळून आल्यास मालकावर सक्त कारवाई केली पाहिजे. प्लास्टिक पिशवीवर कारवाई करण्यास महानगरपालिका अपयशी. शिंदे भवन व टाऊन हॉल शनिवारी आणि रविवारी निशुल्कमध्ये सामाजिक कार्यासाठी उपयोगात आणावे. शुल्क कमीत कमी असावे, विनंती.